धनबादमधून अटक केलेले 4 संशयित दहशतवादी निघालेले आहेत. ISI साठी स्लीपर सेल तयार करत असल्याचा ठपका त्यांच्यावरती ठेवण्यात आलेला आहे. धनबादमधील वासेपूर येथून अटक केलेले 4 संशयित हे दहशतवादी निघालेले आहेत. दहशतवादी संघटनेचे सदस्य असल्याचं निष्पन्न झालेलं आहे. तर याच संदर्भात अधिक माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन.
जान्हवी, पहलगाममध्ये झालेल्या हल्ल्यानंतर हे सर्व प्रकरण जे आहे हे तपासासाठी NIA कडे वर्गीकृत करण्यात आलं आणि ज्यानंतर NIA कडे हे प्रकरण गेल्यानंतर आपण पाहतो आहे NIA ची एक मोठी कारवाई जी आहे ती समोर येते आहे.
हम्म
खरं तर धनबादमधून अटक केलेले 4 संशयित जे आहेत ते दहशतवादी शेवटी निघालेले आहेत आणि ISI आणि इतर दहशतवादी गटांसाठी स्लीपर सेल तयार करत असल्याचा आरोप जो आहे तो देखील यांच्यावर लावण्यात आलेला आहे.
हम्म
झारखंड ATS ने शनिवारी 4ही संशयितांना अटक केली.
हम्म
अटक केलेल्या संशयितांमध्ये गुलफाम हसन, अयान जावेद, शहजाद आणि शबनम परवीन यांचा समावेश आहे. ATSच्या चौकशीत असे दिसून येतंय. ATSच्या चौकशीत असं दिसून आलंय की या सर्व दहशतवादी संघटना Hizbul Mujahideen, Al Qaeda, Indian subordinate आणि ISI आणि इतर काही बंदी घातलेल्या संघटनांशी स्लीपर सेल तयार करण्यात हे सर्व चारही जण जे आहेत ते मदत करत होते.
हम्म
हे सर्वजण जे आहेत ते सोशल मीडियाच्या मदतीनं तरुणांची दिशाभूल करत असल्याचं देखील पोलिसांनी सांगितलेलं आहे आणि त्यासोबत चौकशीनंतर चौघांनाही तुरुंगात पाठवण्यात आल्याची माहिती जी आहे ती सध्या समोर येते.
जी, अगदीच. धन्यवाद चेतन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.